नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
वाढदिवस हा प्रत्येकाच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा क्षण असतो. अनेक जण दरवर्षी मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करतात. मित्र, नातेवाईक व सहकारी हे देखील वाढदिवसाला सरप्राईज देखील देतात. असंच सरप्राईज आज शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील नेत्या डॉक्टर नंदाताई बाबुळकर यांनी देवरवाडी येथील अर्जुन मारुती करडे यांच्या 50व्या वाढदिवसाला उपस्थित राहत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. श्री करडे हे गरीब कुटुंबात जन्माला येत स्वतःच्या कर्तृत्वावर शिनोळी येथील ॲटलास कंपनीमध्ये 30 वर्षे आपली सेवा योग्यरित्या बजावत आहेत. सतत सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या श्री करडे यांना कामगार संघटनेच्या माध्यमातून सहकार्य मिळत गेले. सतत हसतमुख व सर्वसामान्यांना मदतीचा हात पुढे असणाऱ्या करडे यांच्या वाढदिवसाला जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष विष्णू गावडे, देवरवाडीचे उपसरपंच गोविंद आढाव, तंटामुक्त अध्यक्ष वैद्यनाथ शंकर भोगन, सोसायटीचे अध्यक्ष शंकर भोगन, पुंडलिक कांबळे, बसवंत भोगन, संदीप भोगन, शिनोळी सरपंच पुंडलिक गवशेकर, उद्योजक विजय भांदुर्गी, शिनोळी औद्योगिक वसाहतीतील सर्व उद्योजक, कामगार वर्ग व श्री करडे यांच्यावर प्रेम करणारे त्यांचा मित्र परिवार व नातलग मोठ्या संख्येने उपस्थित होते. पण डॉक्टर नंदाताई बाबुळकर यांनी श्री अर्जुन करडे यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला अचानक केलेल्या एंट्रीमुळे मात्र करडे कुटुंबीय व उपस्थित सर्वजण भारावून गेले. सर्वसामान्य व्यक्तीच्या कार्याची दखल घेत त्याच्या वाढदिवसाला उपस्थित राहत डॉक्टर नंदाताई बाबुळकर यांनी आश्चर्य धक्का दिलाच. या वाढदिवसाच्या उपस्थितीची चर्चा मात्र सर्वत्र होताना दिसत होती.